नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
उंब्रजमध्ये दत्तजयंती आनंदात साजरी करण्यात आली. सातारा तालुका, जिल्हा कराड, उंब्रज येथे मंगळवार दिनांक सव्वीस अकरा दोन हजार तेवीस रोजी मार्केट यार्ड उंब्रजमध्ये दत्तजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. कार्यक्रमाला रयतसह साखर कारखाना म्हासोलीचे चेअरमन श्री उदयसिंग पाटील उंडाळकर, खरेदी विक्री संघाचे चेअरमन श्री अनिलराव मोहिते व चेअरमन श्री जगन्नाथ मोरे, कराड उत्तर भाजपचे सरचिटणीस श्री महेश जाधव, उंब्रजचे माननीय सरपंच संपतराव जाधव तसेच गावातील सर्व व्यापारी, भाविक भक्तांनी दिवसभर भजनाचा कार्यक्रम, आरती व महाप्रसादाचा आनंद घेतला. सर्वांनी मनोभावे पूजा व दर्शन घेतले. कराड तालुका, IndiaNews twenty eight प्रतिनिधी अवधूत पाटील.
अशा बातम्या पाहण्यासाठी inews twenty-eight Marathi subscribe करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक बातमी आधी मिळेल.